बाई राधिका,
काय झालं मामाजी?
बाई तुझी सासू आली का घरात?
नाही ना मामाजी, मी त्याचीच वाट पाहून राहिली. मग स्वयंपाकाला उशीर होईन म्हटलं, त्याचीच वाट पाहून राहिली मी.
त्या माय बाई, मी आता किती वेळचं धाडलं तिले, त्या तिथं बसली होती ते रंजना बाईच्या जवळ, दोन तीन पाय बसल्या होत्या, गोष्टी करून राहिली होती. तर म्हटलं जाय घरात, सांग तिले काय करायचं आहे काय नाही. आली नाही अजून आहे ना, तिला बाहेरची हवा लागली वाटते. आता येऊन नाही चालले पाहिजे होतं काय? जाऊ दे, तिची गिची काही वाट पाहू नको, जाय तुला जे करायचं आहे ते करून घे आणि मोकळी होऊन जाय. जाय तुला काम राहते मग अजून. पिंट्या गेला काय ऑफिसवर? त्याला दिला डबा गिबा दिला काय त्याले?
हो मामाजी दिला ना.
जाय ना तर मग बनवून घे तुला जे वाटते ते जाय.
मामाजी तशी गोष्ट नाही आहे, पण काल गुलाबजामुनही बनवले होते आणि बासुंदी बनवली होती, म्हणून आई गरम झाल्या होत्या. म्हणे दोन दोन वस्तू बनवून घेता, विचारत नाही काही नाही म्हणे, बनवून ठेवून देतं म्हणे. म्हणून म्हटलं त्याला विचारण म्हटलं आणि म्हणून मगच बनवून म्हटलं, नाही तर कसं बनवून घेईन मी, मग अजून त्याला राग येऊन जाते, तर म्हणून मी थांबली होती बनवायची, नाही तर इतक्या वेळचं बनवून घेतलं असतं काही ना काही.
आली काय, भेटली काय तुले फुरसत? हा एका जागून उठवलं तुले, तू कुठे चालली गेली होती तू? तुले तर मी लय वेळचं म्हटलं घरात जाय म्हणून, सांग म्हणून भाजी गिजीचं करायचं, तू कुठं बसली होती?
बस बाप्पा तुमचंही मोठं आहे. हा कोणी बोलते चालते तर दोन शब्द बोलाच लागते दिसलं तर. हा सारखं सारखं येऊन जा तर तिकडून लोक म्हणते ना मग का गर्वात आले म्हणून बोलून नाही राहिले ना काही नाही. आता दिसलं रस्त्याने एक दोघी तर गोष्टी करायच लागते, दोन गोष्टी बोलाच लागते, हा हालचाल विचाराच लागते. तुमचं तर मोठं आहे बाप्पा. हा
अहो माय माझे, तुले दिवस पडला आहे, हालचाल विचारायले आणि इथं तिथं बसाले. पहिले तिले सांगून दे काय करायचं आहे काय नाही तर. हा मले वावरात जा लागते, वावरात मजदूर आहे ना, आणि मजुराच्या मागं नाही राहावं लागत काय मग? पटकीने सांग तिले काय करायचं आहे काय नाही, आणि चटपट घे ताटं किटं वाडा, जेवण जेवायला दे, मला भूकही लागली तशी.
पण राधिका इतक्या वेळेस तर तू करून घेता त्या मनानं, आणि आज कोण थांबली तू? पटकीने करून घ्यायला पाहिजे होतं. आता तुला तर माहित आहे ना तू सासरे चालले म्हणून. हा काय मी वाट पाहून राहिली होती. आता मी चांगल्यानं बसली होती तिथं दोन शब्द बोलासाठी, तर आणलं त्या सासऱ्यानं, काही बनवून घ्यायला लागत होतं. सगळंच काय घरात, काय नाही आहे घरात.
आहे नाही काय? तिले म्हणतं का तुझ्याच मनानं बनवा लागत होतं. काल तिनं दोन ॲटम बनवले तर तिले म्हणे का कायले बनवले, कोण बनवले, हा सतरा गोष्टी करतो मग तू. आता सांगून ते तिले चुपचाप लवकर काय करायचं आहे काय नाही ते करून आणते पटकिनी.
आता तुम्हाला वावरातही जायचं आहे नाही काय? आता काही बनवलं डाळ केळी ठेवली तर उशीर होऊन जाईल. असं कर राधिका, हा बेसन आहे डब्यात, हा मस्त बेसन करून घे. आणि पोळ्या टाकल्या काय? हो आते बाई, पोळ्या तर खूप वेळच्या टाकल्या. असं असं मग असं कर, पटकीने बेसन करून घे गरम गरम, आणि देऊन तिच्या सासऱ्याला जेवण करायला, आणि आपल्यासाठी वाढून घ्या, आपण जेवण करून घेऊ आता. हो वेळ तर होऊनच राहिला म्हणा तसा, आता अकरा साडे अकरा वाजता वाजत येऊन राहिले. हो आते बाई, मी लवकरच करतो.
म्हणता जाय ना तिले कांदा गिंदा मिरच्या गिरच्या चिरू लागणं, हा लवकर होऊन जाते, पटकिनीच होऊन जाते, मग मी निघून जातो.
मी काय चिरू आहे ना ते, हा सुनवाई नाही करा तो कोण करन मग, करते ते पटापट, लवकरच करते. बसा तुम्ही दोन मिनिटं बसा, आणतेच ते इथं.
बस ना, सोड ना तू हे, हा एवढा आळस चांगला नाही बरं म्हणता, चांगला नाही एवढा आळस कोणत्याही गोष्टीत. हा जराशी करू नाही लागत तिले, खरंच आहे ना हातपाय मोकळे होते, इथं तिथं बसल्यानं होते काय? घरातलं करू लागाव थोडं थोडं.
हा उशीर नेऊन राहिला का आता वावरात चाले?
ह्या वायरमॅन आला होता आणि यानं तारी जोडून दिला, पण मी आता काही बिल भरलं नाही आणि यानं लाईन कशी काय चालू करून दिली. मला तर असं वाटते का हे भाऊजीनं बिल भरलं वाटते है ना, त्यानं काही बायना की नाही तर नेलं माझ्या जोडून बिल भरासाठी, पण त्याला तर मी म्हटलंच नव्हतं. राधिकालाच माहीत होतं फक्त लाईन गेली म्हणून, राधिकानं तर नाही सांगितलं त्याले.
शांताबाईनी बसल्या काय?
हो हो बसली ना, पण अं, भाऊजी तुम्हाला एक गोष्ट विचारायची होती.
मला माहीत आहे तुम्हाला कोणत्या गोष्टी विचारायची आहे म्हणून. लाईन चालू केली का वायरमॅन येऊन?
अमाय येईल कसं माहीत वायरमॅन आला होता म्हणून? येईनच भरलं वाटते बिल आहे ना? हो ना, वायरमॅन आला होता आणि त्यानं तारा जोडून दिले, लाईन येऊन गेली, पण अं, बिल तुम्ही भरलं काय? तुम्ही कायले भरलं बिल? तुम्हाला सांगितलं ना मी का दोन तीन दिवसात भरतोच म्हणून, अं, कायले भरलं तर?
अहो वहिनी, मी तुमचं काही बिल गिल भरायला नाही गेलो होतो, माझ्याजवळ काही जास्त पैसे आले नाही तुमच्या बिल भरासाठी. <laughs> अहो वहिनी, मी तिथं गेलो ना नापिकीचा फॉर्म भरासाठी, तर तिथं गेलो आणि मग तिथं नंतर फॉर्म भरायला बसलो तर तिथं म्हणे का भरलेलं बिल पाहिजे म्हणे. मग म्हटलं अरे आता कसं म्हटलं, हे तर बिना भरलेलं बिल होय. मग आता घरी येणं काही जमलंही नसतं, कारण की तोच दिवस होता ना फॉर्म भरायचा. मग काय केलं, बिल भरून दिलं आणि तिथे तिथं फॉर्मही देऊन दिला, दोन्ही कामं होऊन गेले सोबतच. आणि काय एवढं टेन्शन घेता, काय होते एखाद्या वेळेस म्या भरून दिलं तर बिल.
तसं नाही आहे हो भाऊजी, पण कायले वजन आपलं वजन नाही टाका कोणावर. अं, जाऊ द्या, आता भरलं तर तुम्ही, आता मी हळूहळू करून पैसे तुम्हाला देऊन देईन आणि अं, फेटून जाते मग बिलाचे पैसे.
वहिनी तुम्ही नाही काय आम्हाला आपलं समजतच नाही, समजतच नाही तुम्ही. आता काय होते एखाद्या वेळेस बिल भरलं तर आता तुमचा काय अधिकार नाही का आमच्यावर? हां, हे असं आपल्याला पटत नाही बा. हां, आम्ही मनाने एवढं करतो आणि तुम्ही असं करता. आता हे हे जमलं नाही आपल्याला. आणि जर तुम्ही का पैसे दिले ना तर मग आम्ही येतोय नाही तुमच्या घरी. पहा तुम्ही, हे काही गोष्ट आहे काय? आणि दोन तीन हजार रुपयाची काही हे होय काय?
बरं बाप्पा असं नका करू, येणं जाणं नका तोडू, राहू द्या भरलं तर जाऊ द्या. अं, कुठे चालले तर?
कुठं नाही, आज वावरात चाललो, मजदूर आहे तर त्याच्या मागं राहा लागते, तर म्हणून वावरातच चाललो. आज जरासं जेवण करायला उशीर झाला, आता जेवण केलं, आता निघतो म्हटलं. तर इकडेच येऊन पाहून राहिलो होतो, म्हटलं काल बिल भरलं, वायरमॅन आला का नाही आला, लाईन आली का नाही आली, म्हटलं तार जोडला तर तर म्हणूनच आलो होतो इकडे विचारासाठी तुम्हाला. आली ना लाईन, बस झालं आता, मग मी निघतो आता वावराकडे.
हे मले बहाणा करून राहिले, राधिकानंच म्हटलं असं येले बिल भराचं आहे नाही काय, तिले पावल्या नाही गेलं मय मी अंधारात होती तर. खरी गोष्ट आहे, एक सून चांगली भेटली ना तर पूर्ण घर चांगलं होऊन जाते. आता त्या मंदानं तर कधी अंगी नाही लावलं, पण सून सून तर लाखात एक भेटली तिले, लाखात एक सून भेटली. स्वभावाची चांगली आहे, समजूनही घेते, ऐकते दोन गोष्टी, खरंच लयच चांगली आहे सून. आता मला एखादा पोरगं राहिलं असतं ना तर खरंच मला राधिकासारखी सून राहिली असती तर माझं नशीब किती चांगलं राहिलं असतं. हां, माझं घर मस्त दणदण झालं असतं, सगळं घर ऐकलं असतं. पण जाऊ दे, काय आहे आपलं नशीब आहे. आता तेच सून आणि तेच पोरगं आणि तोच परिवार, आता काय आहे आपलं.
आज रुपयाच्या बाबाचा मूड चांगला वाटून राहिला. आज सांगतो रुपयाच्या बारात म्हणून पहा म्हणून त्यासाठी एखादा कामधंदा नाही तर एखादं दुकान मुकान लावून द्या म्हणून.
काय झालं काय झालं पद्मा? हा कायचा विचार करून राहिली? काय तोंडातल्या तोंडात बोलतो? बोल ना, काय बोलायचं आहे काय तुला मुले?
अहो मी काय म्हणून राहिली, मला नाही काय रुपयाच्या बाबतीत बोलायचं होतं.
रुपयाच्या बाबतीत? काहून काय अजून धिंगाणा केला काय त्यांना? हा हे पोट्ट सुधरतच नाही, काय करावं याचं आणि काय नाही.
नाही व, अशी काही गोष्ट नाही आहे. आता काय काय केलं त्यानं? काहीच तर नाही केलं. मी हे म्हणून राहिली होती का म्हटलं तो घरात घरात राहते, हा नुसता मोबाईल पाहत राहते, त्या मोबाईलनं सारे डोळे खराब करून घेईन म्हटलं तो. आणि ते रश्मी मला म्हणे म्हणे अजून जास्तीचे कामं करून घेईन म्हणे मोबाईलवर, नुसता मोबाईलवर काय करते काय नाही. तर तर ते म्हणून राहिले होते मला रश्मी म्हणे एखाद्या कामधंद्याला लावा म्हणे त्याले, केव्हापर्यंत तसं बसवता म्हणे.
असं हा, पण बरोबर तर बोलून राहिली ते, कोणत्या चुकीचं बोलून राहिली? आता याचं मनच नाही करत ना कामधंदा करायला. किती वेळा म्हटलं त्याला माझ्या सोबतच चाल जरासं वावराचं गिवऱ्याचं कसं काय होते धंदा पाणी माहीत पडते. हा आता बगीचा येईन आपला, आता बगीचावर एवढे सारे व्यापारी येते, एक दोन जण पाहिजेच ना तिथं. मी घरी आलो का एक जण पाहिजे तिथं, तर ते पोरगं म्हणते का मी येतच नाही, मला समजतच नाही. अशानं थोडी ना होणार आहे. जे बायको बोलून राहिली त्याची ते बरोबरच बोलून राहिली. कामधंद्याला तर लावाच लागन, केव्हापर्यंत असा बसू बसू खाईन तो? हा कमावलेलं खाऊन घेईन आणि मग काय करत, मग खाली आता घेऊन फिरन है ना.
अव तर म्हणून तर म्हणून राहिली मी, एखादी दुकान मुकान लावून दे त्याले, बसला रेन दुकानात, हा दोन पैसे येते आणि त्याला कामाकिमाचे सुचते जरासं, व्यवहारही समजते.
बरं बरं, दुकान लावून देऊ काय? हा कायचं दुकान लावून देऊ तो? त्याला तर कोणत्या गोष्टीचं हे नाही आहे. हा त्याला व्यवहारही नाही समजत एवढं काही. आता अं, त्याला विचार कोणती दुकान लावून देऊ म्हणा, कपड्याची लावून देऊ का चपलीची लावून देऊ? हा, तो काय म्हणते तो. हा तो जर म्हणा ते लावून देतो मी, विचार पहिले त्याले. जे माय बहीण आपली गलती आहे ना याच्यात, एकुलता एका एकुलता एकाय करून आपण त्याला डोक्यावर बसून घेतलं. हा हे नको करू बाबू, ते नको करू, तिथं नको जाऊ, इथं नको जाऊ करून त्याला मार लाडवलं मार लाडवलं. आणि आता पाय बरं, आता त्याला काहीच नाही समजत, व्यवहार नाही समजत, व्यवहार नाही समजत. बस मोबाईल घेते आणि बसला राहते. आता एक दोन वेळा वावरात नेला तर तिथे काही हलत नाही, त्या खोपडीतच बसला राहते मोबाईल घेऊन. काय करावं आता? बस मोबाईलच त्याचं आयुष्य झालं पूर्ण, दिवस रात्र बस मोबाईल मोबाईल.
हो ना, म्हणून तर म्हणून राहिली, लावून द्या. हा येईन हळूहळू समजन, दुनियादारी समजली पाहिजे ना त्याले. ह्या अशा घरात राहिलं ना काय समजणार आहे त्याले. आज एकटा आहे, उद्या लेकरा बाई येईन, काय करन मग तो.
बरं बरं, घरात आहे का तो? बोलव त्याला इकडे, मी बोलतो त्याच्यासोबत. आवाज दे बरं.
थांबा थांबा, मी आवाज देऊन आणतो त्याले.
ह्या पोराच्या ना साऱ्या गावात बदनामी होऊन गेली. आता त्या पोरीचं काय होतं आणि काय नाही तो, आणि त्याच्या बायकोचाही असा विचार करणं साहजिकच आहे ना, कारण की जर यानं अजून जास्तीचे कामं केले तर मग काय होणार आहे? एक वेळा बदनामी झाली अजून बदनामी होऊन जाईल पुढं चालून. याले कामाधंद्याशी लावणंच बरोबर आहे. कामात राहील तर व्यस्त राहील, आणि नाकामी डोकं जास्तीचे धंदे सुचते मग नाकामी डोक्यात. आता माहीत पडते काय म्हणते तर कायची दुकान लावून देतो. विचारतो त्याला पहिले काय करतो म्हणून तू, तुझ्या काय करायचा इरादा आहे? आता काय म्हणते तर तसं करावं लागल. आता जबरदस्ती करणं पुरत नाही ना, जबरदस्तीनं त्याच्या मागं पैसा लावा आणि त्यानं सारा डुबून टाकाव, मग काय राहिलं? त्याला विचारतो पहिले काय म्हणते तो.
अरे स्वराजचा फोन, काय म्हणते या? हॅलो स्वराज, बोल ना. काय चालू आहे रे? दिसलाच नाही तू तर, किती दिवस झाले. कुठं आहे? गावात आहे का नाही आहे? नाही रे, गावात नाही राहीन तर कुठं जाईन, गावात असताय. हा घरातच होतो मी. हो काय, म्या म्हटलं दिसून नाही राहिला तर कुठं चालला गेला म्हटलं, गावी गिवी गेला काय, का सासरी गेला तो? नाही रे, कुठं सासरी जाणार आहे, घरीच होतो, घरीच होता आता, आता कुठं जात नाही. काय करतो जाऊन, हा इकडे तिकडे फिरल्यापेक्षा. काऊन रे, आता काय तुला फिरणं जीवावर येऊन राहिलं काय? लग्नाच्या अगोदर तर मार इकडे तिकडे फिरे त्या पूजासोबत, आणि आता बायकोला आणलं तर घरातच बसून राहिला, बायकोली कुठं नाही नेत फिरा गिराले ना तू जात. हा हे असं काही बरोबर नाही आहे तुझं. लग्न झाल्यावर तर घरात घरातच राहून राहिला तू. काय रे काय तेच ते फिरलो ना आता लग्नाच्या वेळे अगोदर एवढं, आता काय आता म्हणणे राहिलं एवढं फिरण्यात. पण त्या फोन कायच्यासाठी केला होता तो? काही काम किम होतं काय? काय तुला ज्याच्यासाठी फोन केला तेच बोलणं विस- विसरून गेलो. म्हटलं पार्टी आहे, म्हटलं पार्टी करून राहिले आपण, मित्र मित्र आहे दहा बारा जण, तर पार्टी करून राहिलो, येतं काय तू? हा मस्त तिकडेच चिकन मिकन करू, भाजी गिजी करू, मस्त बनवू, पोया गिया टाकू वावरात, हा मस्त पार्टी करू. सांग येतं काय पार्टी? पण अं, अरे पण बिन काहीच नाही. आणि तू इकडून म्हटलं कोंबड्या पाहिजे, हा तू इकडूनच राहीन आता, आता आमच्याजवळ तर काही आहे नाही, आता तूच आहे एक पैसेवाला, तर तू इकडूनच पाहिजे म्हटलं सगळं काही. आता ये तू, तुझ्याशिवाय काही पार्टी होणारच नाही आहे, आणि तू पाहिजेच त्याच्यात. हा हा ठेवतो मग. आणि केव्हा जायचं आहे तर ते सांग, तूच विचार कर आता. हा कोणता दिवस ठरवतो तो, कारण की तू इकडूनच पार्टी राहील ना, तूच सांग आता कोणता दिवस ठरवतो कोणता नाही तो. पण पार्टी, हा तुम्ही पार्टी करून राहिले आणि मी काय तू एवढं सगळं काही तुम्ही आणा ना तुमच्या पैसे ना, मी काय कमवायला चाललो काय? आणि माझे बाबा एवढे एवढे काही पैसे देत नाही एवढं मोठं मटण गिटण आणण्यासाठी. आता तुम्हीच पहा काय करायचं आहे तो. आणि मला काही एवढं जमतही नाही, मला नाही वाटत मला जमन म्हणून. जर जमलं तर सांगतो मी, नाही तर मग राहिलं.
अमाय हे पोरगं तर फोनवर बोलून राहिलं.
कोण रे रुपया, तू तर लस कंजूस झाला रे लग्न झालं तेव्हापासून. नाही तर पहिले काय पार्ट्या दे, काय मित्र इले खाले बोलवे, हा एवढं चांगलं आपण स्वयंपाक करू, घुमू फिरू, आता तर सगळंच बंद केलं त्या. अरे जमणार नाही आहे ते पार्टी गिटी, काहीच नाही जमत ते.
पार्टी? कायची पार्टी?
आई तू अं, ठेव रे, ठेव फोन ठेव स्वराज, मी नंतर बोलतो तुझ्यासोबत.
कायची पार्टी होय रे? हा कायचा धिंगाणा चालू केला ते अजून अजून केला काय पार्ट्या आणि पुट्या? ते पार्ट्या काही चांगल्या नसते बरं. हा पार्टीत गेलं तर त्याचं खाणं आणि पेणं आणि सगळं चिवून जाते मग. हा चांगला चांगला आहे, चांगला नसर आहे, वाईट मार्गी काही लागू नको.
अहो आई, मी त्याला पहिलेच नाही म्हणून दिलं, स्वराजचा फोन होता, तू म्हणे पार्टी करू म्हणे, मी पहिलेच नाही म्हटलं त्याला, म्हटलं जमत नाही म्हटलं.
बरं बरं नाही म्हटलं ना, चल मग आता तुझे बाबा बोलून राहिले तुले, काय म्हणून राहिले तर चल बरं जरासं.
बाबा बाबा कशासाठी बोलून राहिले मला, काय काम पडलं त्याला माझ्यासोबत?
तू चलशील तर माहीत होईल ना तुले, चल. आणि हे रश्मी कुठे गेली? रश्मी दिसून नाही राहिली.
त्या रुंजूसोबत बसले असेल तिकडे खोलीत, इथं नाही येते लयवेळची. रुंजून आणि ते बोलून राहिले होते, तिकडेच गेल्या वाटते दोघी जणी, बसन गप्पा गिप्पा मारून राहिले असं नंतर.
बरं त्याला बसू दे आणि चल तू पहिले त्या बाबासोबत बोलून घे काय म्हणून राहिले तर ते. आणि तू मोबाईल नको आणजो, त्याला पहिले चीड आहे त्या मोबाईलची, नुसता मोबाईलच दिसते जेव्हा ते पाहते तेव्हा तुझ्या हातात मोबाईल ठेवते इथं आणि तूच चल. मग काय म्हणून राहिले ते ऐकून घे.
जमाय बहीण, आता माझे बाबा काय म्हणून राहिले काय माहीत, आता काय झालं तर. पण जात लागूनच नाही तर ओरडते मग ते, चिल्लावते जोरा जोरानं, आणि त्याचा काही भरोसा नाही आहे, दोन तीन थापडाही देऊन देते. आता पहिले जातो, काय म्हणून राहिले तो विचारतो, काही काम गिम सांगून राहिले असेल मला.
आज पियुषजी ऑफिसवर गेले तर किती घर सुनं सुनं वाटून राहिलं. नाही तर इकडून तिकडून या तर रूममध्ये राहायच ते, दोन गोष्टी बोलच त्याच्यासोबत. पण कामावरही जाणं जरुरी आहे ना. पण आता ते कामावर गेले तर मी एकटी पडून गेली. सासू तर चालली जाते बाहेर आणि सासरे वावरात आणि मीच राहतो आता एकटी. हुरहुर लागते पण एकटीला, आहे नाही काय गमतही नाही. पण काय करावं आता, आता राहणं तर आहेच, कुठं जाणार आहे आपण. कुठं गेलं तर मी सासू असं धिंगाणा घालते मग. पण आता नाही काय येले विचारतो मी, जर गमलं गिमलं नाही तर शांताईच्या इकडे म्हणून जात जाईन म्हणून मी थोडा वेळ बसाले. काय म्हणते तर तसे तर नाही नाही म्हणून म्हणत, हे फक्त माझ्या सासूचाच लोट आहे, तसं बाकी कोणाचा लोट नाही आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. आता पहा पुढच्या व्हिडिओमध्ये. आज आहे पियुषजीचा पहिला दिवस आहे आता जॉबचा, माहीत पडते काय झालं काय नाही. हां, तर तुम्हाला राधिकाचे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हाईप द्यायला विसरू नका. तुमचं एक हाईप राधिकाचं चॅनलला अजून समोर नेऊ शकते. तर जे काही तुम्ही राधिकाच्या चॅनलला प्रेम देत आहात त्याचे खूप खूप धन्यवाद. आता राहिले नावं घ्यायची वेळ, आता सगळ्यांचे आपण नावं घेऊ. चला तर मग मंडळी, चंदाताई उमरकर संग्रामपूर, ललिताताई भरडे, गिरीश बोडखे, अनिता ताई तायडे, सुजाताताई ढेरे, मनीषाताई फोंदके, प्रियंकाताई मून, शुभदाताई गोठणकर डोंबिवली वेस्ट मुंबई, प्राचीताई मुळे संभाजीनगर, सुनंदाताई नागरारे, निर्मलाताई रघुवंशी बल्लारपूर, प्रियंकाताई वानखडे. तर यांचे खूप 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 धन्यवाद ज्यांनी ज्यांनी आपल्याला कमेंट केली. तर अशीच कमेंट करत राहा आणि तुमच्या राधिकाला प्रेम देत राहा. आता भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत धन्यवाद.